माझ्यासोबत आहेत राष्ट्रवादी काँग्रेस अ, पक्षाच्या अजित पवार गटाच्या अ, फायर ब्रँड नेत्या रुपालीताई ठोंबरे. अ, ताई, नुकतंच आता म्हणजे सर्व वर्तमान प्र पत्रामध्ये आणि अ, आता टी व्ही चॅनल्सवर एक व्हॉट्सअप चॅट प्रसिद्ध होतो जितेंद्र आव्हाडाच्या विरुद्ध विरोधातलं आणि लोकमतला स्पष्ट आहे की तुम्ही ते चॅट तुमच्या माध्यमातून प्रसिद्ध होतोय. अ, काय बोलाल, हे नेमकं काय प्रकरण आहे?
एक लक्षात घ्या, काल मी साडेचार वाजता जितेंद्र आव्हाड भाऊ आहेत आणि त्यांचा जो शिवराज बांगर म्हणून कोण कार्यकर्ता आहे त्यांच्यातलं ते चाट आहे. त्या चाटमध्ये जो काही बीडमध्ये हत्याकांड घडलं, म्हणजे सरपंच देशमुखांच्या कुटुंबाला खरं न्याय देण्यासाठीचा तो निषेध मोर्चा होता, परंतु त्या कुटुंबाला न्याय न्या न्याय देण्याच्या ऐवजी ज्या पद्धतीने राजकीय प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी पोळी भाजत होते, त्याचं त्यांनी बोललेलं आणि त्याच्या आदल्या दिवशीचा हा चाट हा फक्त मी त्या सोशल मीडियावर टाकला की जितेंद्र भाऊ आव्हाड, तुम्ही न्याय मागण्याचा भाग सोडून तुम आग लावण्यासाठी आला आहात का? आता राहिला जितेंद्र आव्हाड म्हणतायत की ते फेक आहे, तर हे कोण सांगू शकतं फेक आहे? तो चॅट मी महाराष्ट्र पोलीस आणि बीडच्या पोलिसांना पाठवलेला आहे, ते तपास करतील ते फेक आहे का नाही आहे. जितेंद्र आव्हाड किंवा त्यांचे कार्यकर्ते फेक आहेत म्हणून फेक होत नाही. जितेंद्र आव्हाड भाऊ काही सक्षम यंत्रणा आहे का? आणि त्याच्यावर त्यांनी त्या त्या चॅटच्या म्हणजे त्या स्क्रीनशॉटच्या आधारे काल साडेचारला हा चॅट लो मी पोस्ट केला आणि संध्याकाळी डायरेक्ट गुन्हा दाखल केला. आता ज्या पोलिसांनी गुन्हा दाखल केला त्यांनी ह्याचा तपास केला का? हे चॅट खोटं आहे का नाही आहे? ते त्या कुठल्या तपासापर्यंत पोचले? म्हणजेच विरोधकांचा दबाव पोलिसांवर किती आहे हे महाराष्ट्राच्या जनतेसमोर आलेलं आहे. माझ्यावर जरी खोटी एफ आय आर दाखल केली तरी मी ती कायदेशीर लढाई लढणार आहे. मी अशा खोट्या एफ आय आरला घाबरत नाही. बरं, ती एफ आय आर कुणी केली आहे? मोहसिन शेख म्हणून जे आहेत. बदनामी कोणाची झाली म्हणतात? जितेंद्र आव्हाडांची झाली. मग जितेंद्र आव्हाडांनी का नाही एफ आय आर दाखल केली?
म्हणजे तुमचं म्हणणं काय आहे की जितेंद्र आव्हाडांनी जी एफ आय आर दाखल करायला पाहिजे?
जितेंद्र आव्हाडांनी पोलिसांमध्ये तक्रार करायला पाहिजे होती. त्या तक्रारीचा पोलिसांनी तपास करून आणि मग गुन्हा दाखल करायला पाहिजे होता. परंतु तसं न होता फक्त हे एक आमदार आहेत, हे विरोधक आमदार जे आहेत ते दबाव टाकतात आणि बेकायदेशीर पद पद्धतीने एफ आय आर दाखल करायला त्या पोलिसांना भाग पाडलेलं आहे.
आता सर्व पक्षीय नेते हे आरोप करतात की धनंजय मुंडे आता मंत्रिमंडळात आहेत, त्यामुळं म्हणजे ह्या आरोपींना म्हणजे जे काही वाल्मिक कराड असतील, जे सूत्रधार असं म्हटलं जातं, सूत्रधार आहेत किंवा जे आता आरोपी जे जे खून केलेले आरोपी फरार आहेत त्यांना राजाश्रय मिळतोय आणि त्यांना अटक होत नाही आहे. म्हणजे हा गंभीर म्हणजे सर्वसामान्य लोकांतून सुद्धा हा प्रश्न उपस्थित केला जातोय, त्याबद्दल तुमचं मत काय?
तुम्ही जर स्क्रीनशॉट बघितला असेल त्याच्यामध्ये सगळी सत्यता समोर आलेली आहे. बीडमध्ये जी हत्या झाली आहे हा पार्ट वेगळा आहे. त्या गुन्हेगारांना पकडलंच गेलं पाहिजे. सरपंच देशमुखांचे जे कोणी मारेकरी आहेत त्यांना अटक झालीच पाहिजे. परंतु या हत्येमध्ये तेथील राजकारणी, तेथली तेथील जे आमदार आहेत, जे राजकीय एकमेकांचे प्रतिस्पर्धी आहेत, ते राजकीय पोळी भाजतायत तो, त्यामुळे गुन्हेगारांकडे लक्ष कमी जातंय आणि ह्यांचे राजकीय ज्या कुरगुडी आहेत ना त्या चालू झालेल्या आहेत.
म्हणजे म्हणजे या ह्याच्यामध्ये ताई सुरेश धस असतील, म्हणजे जे भाजपचे आमदार आहेत किंवा संदीप क्षीरसागर क्षीरसागर असतील, हे लोकंसुद्धा म्हणजे सत्तेतलेच आमदार आहेत. म्हणजे मला वाटतं सुरेश धस हे सत्तेतलेच आमदार आहेत, ते सुद्धा त्यांना म्हणजे त्याची ह्या घटनेच्या विरोधातच आंदोलनं करतायत.
त्यांना ठीक आहे, घटनेच्या विरोधात त्यांनी आंदोलन नक्की करावं, परंतु राजकीय पोळी भाजून घेऊ नये. बीडमधले जे राजकीय नेते आहेत, धनंजय मुंडे भाऊ आहेत, त्याच्यानंतर धस भाऊ आहेत, पंकजा ताई आहेत, अजूनही काही नेते तिथे जे आहेत, बजरंग आप्पा खासदार आहेत, अजून काही आमदार आहेत, क्षीरसागर आमदार आहेत. मुळामध्ये मी पुन्हा सांगते, सरपंच देशमुख यांच्या मारेकऱ्यांचे अटक झालीच पाहिजे आणि तिथल्या कुणाच्याही गुन्हेगारी चालू देणार नाही हे मुख्यमंत्री साहेब, गृहमंत्रीचे जे मेन आहेत अजितदादा आहेत यांनी सांगितलेलं आहे. परंतु आमदार धसभाऊ असतील, क्षीरसागर असतील, ब खासदार बजरंग आप्पा असतील, जितेंद्र आव्हाड असतील, ही लोक राजकीय सूड, द्वेष या ह्याच्यातनं हे बोलताना दिसत आहेत. ज्या ज्यांच्याशी म्हणजे धनंजय मुंडे भाऊंना मंत्रिपद मिळालं, पंकजाताईंना मंत्रिपद मिळालं, तो त्यांच्या त्यांच्या पक्षातनं त्यांचा त्यांचा विषय आहे. परंतु ध धसां ध आमदार धस यांची राजकीय आणि हे सगळे धनुभाऊ असतील, पंकजाताई असतील, यांचे हे राजकीय तुम्हाला माहिती आहेत, हे प्रतिस्पर्धी आहेत एकमेकांचे आणि त्या प्रतिस्पर्धीतनंच, त्या द्वेषातनंच या गोष्टी घडतायत. त्याच्यामुळे गुन्हेगारांना अटक झालीच पाहिजे, परंतु त्याचा फायदा घेऊन हे जे काही राजकीय प्रतिनिधी, आमदार जे चुकीच्या पद्धतीने पेटवतायत, ज्या चुकीच्या पद्धतीने बीड शहर अशांत करतायत, कायदा सुव्यवस्थेचं राज्य नाही ते दाखवतायत, ते चुकीचं आहे. आणि मग धस ज्या पक्षात आहेत त्यांचे ते वरिष्ठ माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, ते स्वतःच बोललेत की कोणासोबतही कुठल्या गुन्हेगारांचे फोटो असू द्या, एकालाही सुट्टी देणार नाही, कुठल्यांची दा कुठल्याच गुन्हेगाराची दहशत चालू देणार नाही. मग धस भावना ते मान्य नाही आहे का? याचाही विचार झाला पाहिजे ना. माझा एवढाच विषय आहे की जे काही निषेध सभेमध्ये न्याय हक्कासाठी बोलायचं सोडून, गुन्हेगारांना पकडा किंवा त्यांना शिक्षा द्या ब बोलायचं सोडून स्वतःची जी राजकीय काही पोळी भाजतायत त्या लोकप्रतिनिधींचा चेहरा महाराष्ट्राच्या जनतेसमोर आलेला आहे.
ताई, तुम्ही आता मी एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतोय. ॲक्च्युअल तुम्ही आता राजकारणात येण्यापूर्वी झाशीची राणी प्रतिष्ठानाच्या माध्यमातून तुम्ही समाजसेवा करत होतात, नंतर तुम्ही राजकारणात आलात. ज्या पद्धतीनं ही आता अमानुष हत्या करण्यात आलेली आहे, म्हणजे हे याबद्दल नेमकं म्हणजे बाबा ह्याच्यावर उपयोजना काय करणार करायला पाहिजे?
सगळ्या गुन्हेगारांवर आहे ना प्रतिबंधक कारवाई करणं गरजेचं आहे. मुळामध्ये सरपंच देशमुखांची जी काही हत्या करण्यात आली त्याचा तपास आता सी I डीकडे देण्यात आले. त्यातले जे काही आरोपी आहेत त्यातले चार पकडले गेले, चार पकडले गेले नाही आहेत. पण त्याच्यातही गृह खात्याने जे आरोपी फरार आहेत त्यांच्या ज प्रॉपर्टीची जप्ती करण्यात आलेली आहे, जेणेकरून हे आरोपी अटक झाले पाहिजे, ताब्यात आले पाहिजे.
स्थानिक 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 तिथले नेते मंडळी जे आहेत त्यांचा विरोध आहे, सी I D कर तपास नको आहे म्हणून.
नाही, त्यांच्या विरोधाला कोण जुमाजतंय? जो काही गुन्हा घडलेला आहे त्याचा तपास तर होणं गरजेचं आहे ना. आणि तो तपासासाठी तुम्हाला सांगते तिथले जे स्थानिक राजकीय नेते आहेत, तिथले जे कार्यकर्ते आहेत, घ्या ना तुम्ही सगळ्यांची बाजू. पोलीस कसून जेव्हा तपास करतील की ही क कुणी केली, कशासाठी केली, का केली, का हा हत्याकांड घडले, या सगळ्यामध्ये जे जे इन्व्हॉल्व आहेत त्यांच्यावर कठोर कायदेशीर कारवाई गरजेचीच आहे. महाराष्ट्रामध्ये कोणतीही गुन्हेगारी <clears throat> चालू देणार नाही हे स्पष्ट महायुतीने सांगितलेलं आहे, हे स्पष्ट उपमुख्यमंत्री अजितदादांनी सांगितलेलं आहे. आणि या गुन्हेगारीवर वचक बसवण्याचं काम महायुती चांगल्या पद्धतीने नक्कीच करताना तुम्हाला दिसेल.
कॅमेरा पर्सन स्नेहा कुलकर्णीसह मी सतीश राठोड, TIMES OF PUNE. धन्यवाद.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.